तुम्हा सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, माजी मंत्री आणि आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील, आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाग्यशेठ बने, पक्षाचे निरीक्षक बबनराव कलावदे, ज्येष्ठ पत्रकार सन्मान्य मधुकरजी भावेसाहेब, नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य सुभाषराव चव्हाण, प्रदेश सरचिटणीस सन्मान्य प्रशांतजी यादव, सपना यादव, ज्येष्ठ नेते राजाभाऊ लिमये, शिवसेना पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार आणि माझ्या समोर उपस्थित राहिलेले हजारोच्या संख्येने आपण सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज ही गर्दी पाहिल्यानंतर परवाच्या दिवशी ज्यावेळेला एक सभा या ठिकाणी चिपळूणमध्ये झाली, त्या जागेवर आम्ही अनेक प्रकारच्या सभा यापूर्वी घेतलेल्या आहेत. साधारणतः दोन अडीच हजार लोक बसतील ही त्या मैदानाची जे कॅपॅसिटी आहे, पण बाजूच्या रस्त्याचं संपूर्ण ट्रॅफिक बंद केल्यामुळं कदाचित ते अडीच ते तीन हजारावर गेली. पण मी ज्या वेळेला सभेच्या ठिकाणी ज्यावेळेला लोक बसलेले होते आणि बसल्यानंतर मी नुसती स्टँडकडे गेलो, त्याला ज्या गाड्या आल्या त्या गाड्यामध्ये पुन्हा ते लोक आणून बसलेले बघितले. त्यापैकी एका भगिनीला मी विचारलं किंवा तुम्ही सभेला आलात किंवा सभेला का गेला नाही? तर म्हणले मेरेने आम्हाला सांगितले साड्या देतो तर साड्याच दिली नाही. तसं आज हा समुदाय जो बसलाय हा कुणाला काय साड्या बिड्या आम्ही देण्याचं आश्वासन दिलं होतं का हो? नक्की आज आलाय तो पवार साहेबांच्या प्रेमासाठी हा सगळा सुंदर समुदाय या ठिकाणी जमलेला आहे. आणि पवार साहेबांचं कोकणावर जे प्रेम आहे, पवार साहेबांचे आणि माझ्या जवळजवळ एकोणीसशे शहात्तर पासूनचे संबंध आहे.
आणि यामध्ये पवार साहेबांचं या जिल्ह्यासाठी जे योगदान आहे, विशेषतः शेतकऱ्यांना ज्या ओझा सगळ्याची जागा ज्या मोकळ्या पडल्या होत्या त्यांना शंभर टक्के अनुदानाचा फळ लागवड करण्यासाठी अनुदान योजना सन्माननीय पवार साहेबांनी दिली. पण आज आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगड पासून जे पाहतोय सगळ्या आंबा काजूच्या बागा हे पवार साहेबांच्या कर्तृत्वाच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. त्या ठिकाणी ती कुटुंब आंबाचा व्यापार करतायत, काजूचा व्यापार करतायत. ज्या ज्या वेळेला काही आपत्त्या चिपळूणवर आल्या, ज्या ज्या वेळेला काही आपत्त्या जिल्ह्यामध्ये आल्या, दोन हजार पाच मध्ये ज्या वेळेला या शहरामध्ये ज्याला पूर भरला होता त्या पुराच्या वेळेला सगळे रस्ते बंद झाले होते, कशेळी घाट कोसळला होता. अशा परिस्थितीमध्ये पवारसाहेब पाटणकडनं या चिपळूणमध्ये पहिले येऊन दाखल झाले. त्यावेळेला मी आमदार होतो. प्रत्येक गल्ली बोळात पवारसाहेब फिरले, प्रत्येकाचं दुःख जाणून घेतलं, अधिकाऱ्यांच्या सभा घेतल्या, इन्शुरन्स वाल्यांच्या सभा घेतल्या, व्यापाऱ्यांच्या सभा घेतल्या आणि प्रत्येकाचा संसार उभं करून देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आज दोन हजार एकवीसचा ज्यावेळेला पूर भरला त्यावेळेला इन्शुरन्सचे पैसे मिळाले नाहीत, त्या ठिकाणी त्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झालं, परंतु आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी त्या लोकांना सर्व पैसे मिळवून देण्याचं काम केलं. दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे या चिपळूणमध्ये आले, त्यांनी गल्ली बोळामध्ये फिरले, दुःखाचं जे दुःख झालं होतं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी ती मदतीची सूत्र त्यावेळेला दोन हजार एकवीस मध्ये बाकी कुठचाही नेता हा ठामपणे त्या ठिकाणी काम करू शकला नाही. आणि म्हणून आज जी सगळी उपस्थिती दिसते ती पवार साहेबांच्या प्रेमाकरता या ठिकाणी दिसते. धरण तिवऱ्याचं धरण फुटलं त्या ठिकाणी पवार साहेब त्या डोंगर कपारीमध्ये त्यांची पाणी करायसाठी आली. असे अनेक प्रकार आहेत. ज्याला गोविंदराव निकमांबरोबर मी ज्याला काम करत होतो त्यावेळेला गोविंदराव निकमांनी पवार साहेबांना सांगितलं की बा आमच्या संस्थेमध्ये जी कलमं बांधली जातात ती दोन लाख कलमं पडून आहेत, त्या दोन लाख कलमाला कोण गिराईक नाही. साहेबांनी सांगितले की दोन लाख कलमं तुम्ही ताबडतोब बारामतीला पाठवा, सगळी कलमं मी घेतो, त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं बारीक सारीक गोष्टी सुद्धा पवार साहेबांनी त्या ठिकाणी या कोकणासाठी केल्या. म्हणून आज संपूर्ण कोकण हे पवार साहेबांच्या बाजूला त्या ठिकाणी ठामपणे उभं राहू शकतं. आणि म्हणून प्रशांत प्रशांतच्या उमेदवारीच्या बद्दल अनेक लोकांनी व्यक्त केलं, पण प्रशांत यादव मी आपल्याला एवढंच सांगेन की पक्षानं जरी उमेदवारी जाहीर केली नसली तरी ज्यावेळेला निवडणुकीच्या पूर्वी पवार साहेब या ठिकाणी सभा घ्यायला येतात यामध्येच काही ते सगळ्यांनी समजून जा की पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे. आणि जे आणि म्हणून आपल्याला सांगितलं की परवा ज्यावेळेला या ठिकाणी ज्या सभा झाल्या, माणसं किती कृतज्ञ असू शकतात बघा. ज्यावेळेला सभा झाल्या त्या सभेमध्ये जे काही नेते मंडळी जे काही बोलले, ते नेते मंडळींनी बोललेलं सर्व लोकांनी आणि मीडियानी सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामध्ये ज्यांना पवार साहेबांनी पालकमंत्रीपद दिलं, ज्यांना पवार साहेबांनी प्रांताचा अध्यक्ष दिलं, ज्यांना स्वतःला आमदारकी दिली, खासदारकी दिली, त्यांच्या मुलीला दिली, त्यांच्या मुलाला दिली, त्यांच्या भावाला दिली, त्यांच्या पुतण्याला दिली, ही सगळी पदं देऊन सुद्धा त्या ठिकाणी म्हटले काय उद्या मी येतो, त्याच्यावर नाव घ्यायला सुद्धा तयार नाही. अरे एवढं जर तुम्ही विसरलात तर तुमच्यासारखा निर्दय माणूस कोण असू शकत नाही. हे जेवढं पवार साहेबांनी तुम्हाला दिलं, हे जर बाकीच्यांना दिलं असतं तर ह्याच्यापेक्षाही चौपट त्या ठिकाणी गर्दी जमा झाली असती. परंतु ज्यांना दिलं त्यांनी मात्र त्या ठिकाणी पाठ फिरवली. आणि दुसरं त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला शेखरच्या ह्याच्या प्रशांतच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला वक्तव्य केलं की जो वाशिष्ठीचा गाळ आम्ही साफ केलाय, आता वाशिष्ठी साफ करणार आहोत. आता वाशिष्ठी साफ करणं म्हणजे काय करणार? आज ज्या सात हजार तरुणांना त्या पुलाच्या माध्यमातून जो रोजगार निर्माण करून दिला तो रोजगार तुम्ही काय बंद करणार आहात की काय? आणि बंद करणार तुम्ही सरकारमध्ये येणार आहात का? तुमचं सरकार आता या दोन महिन्यापुरतं आहे, दोन महिन्यानंतर आमचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आमचा मुख्यमंत्री, आमचं सरकार त्या ठिकाणी कारभार चालवणार आहे. आणि म्हणून आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की ज्या वेळेला हे म्हणतात की आम्ही हजारो कोटीची कामं केली, प्रशांत आणि मी जेव्हा संपूर्ण मतदारसंघात जेव्हा फिरतोय, वाडी कोंडावर जेव्हा जातोय, त्या ठिकाणची रस्त्याची जी परिस्थिती पाहतोय, त्या रस्त्याच्या परिस्थितीमध्ये आज त्या ठिकाणी कुठेही चांगली गाडी आपण घेऊन जाऊ शकत नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी. अनेक वाडीवरचे लोक म्हणतात की बा आम्ही हा रस्ता काय सांगितलेला नव्हता, मग ही जी कामं झाली ती लोकांसाठी झाली की ठेकेदारासाठी झाली, हा पण प्रश्न तुमच्या हातात पडतो. लोकांची कामं झाली नाही, ठेकेदार मात्र गबर झाले, त्यामुळे पैशाची जी क्वांटिटी क्वालिटी काय राहिली नाही. ज्यांनी त्यांनी त्या ठिकाणी आज जे पेपरला जाहिराती परवा दिवशी बघितल्या ते एकाही कार्यकर्त्याची जाहिरात नाही, पण सगळ्या ठेकेदारांच्या मात्र जाहिराती त्या ठिकाणी होत्या. तेव्हा शेतकरी ठेकेदार हे त्यांचे कार्यकर्ते आणि सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य माणूस हा आमचा कार्यकर्ता आहे, तो आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यामुळे जो उमेदवार येईल तो उमेदवाराला निवडून यायला त्यामध्ये कुठलीही त्यांची अडचण येणार नाही. मी महिला भगिनींना मध्यंतरी सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून स्वप्नाताईंनी या ठिकाणी स्टॉल उभे केले होते आपल्या दिवाळीमध्ये, आपल्या गणपतीमध्ये, आणि त्यामध्ये त्या गणपतीच्या स्टॉलमध्ये अनेक ग्रामीण भागातल्या महिलांनी आपली त्या ठिकाणी उत्पादित केलेल्या वस्तू त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. त्या वस्तूंना एवढी मागणी आली त्या ठिकाणी, आणि त्याला प्रशांत यादव, मी आणि स्वप्ना पहिले आम्ही एकत्र बसलो आणि बुवा ह्या महिलांसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की ज्या पद्धतीनं तरुणांना रोजगार देण्यासाठी ज्याला वाशिष्ठी सारखा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू झाला, तरुणांना त्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी नागरी पतसंस्थेसारखी पवार चव्हाण साहेबांनी पतसंस्था स्थापन केली, त्याच पद्धतीनं प्रशांत यादवांना सांगितले की उद्या तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर निवडून आल्यानंतर पहिलं काम कुठलं करायचं असेल तर माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसल्या आहेत, त्यांचं उद्योग भवन आपण चिपळूणमध्ये बांधलं पाहिजे. त्या ठिकाणी महिलांनी ग्रामीण भागामध्ये उत्पादन केलेला माल हा त्या माध्यमातून त्या ठिकाणी संपवला गेला पाहिजे आणि त्यांना रोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण द्यायचं आहे. ते प्रशिक्षण या उद्योग भवनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं विकास कामापेक्षा आधी त्यांच्या पोटाचा विचार करू, विकास कामापेक्षा त्यांचं आधी चूल पेटू देत, त्यांचं कुटुंब चालू देत आणि त्या दृष्टीने आज करण्याची गरज आहे. आणि हा रोजगार जर वाशिष्ठीवर जर तुम्ही घाला घालणार असाल म्हणजे तुम्ही आज सात हजार तरुणांचा रोजगार बंद करणार आहात का? आणि बंद करण्यासाठी तुम्ही येणार असाल तर परत तुम्हाला चिपळूणमध्ये या ठिकाणी सभा घ्यायचा अधिकार नाही. सरकार उद्या शंभर टक्के आपलं येणार याच्यामध्ये खात्री नाही. परंतु ज्या वेळेला असं बोललं जातं की प्रशांत यादव जरा तटकरे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की प्रशांत यादव पेक्षा तुम्ही स्थानिक उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून द्या. आता स्थानिकची व्याख्या काय ती पण आपल्याला शोधावी लागेल. कारण आम्हाला माहिती आहे जर शेखर निकम जर समजा स्थानिक म्हणत असतील तर गोविंदराव निकम सातारावरून चिपळूणला आले. त्या ठिकाणी आम्ही त्यांना खासदार केलं, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्यांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादानं अनेक संस्थांना मान्यता मिळाली. त्यांचे जावे तानाजीराव चोरगे ते आले कोल्हापूरवरनं, त्यांना या ठिकाणी आपण आरटीसी बँकेचे चेअरमन केले, त्या ठिकाणी शिक्षण संस्था पण काढली आहे. प्रशांत यादवांचा जन्म मुळात चिपळूणमधला खेरडीमधला आहे. त्यामुळे ते स्थानिक उमेदवार जर विचार केला तर प्रशांत यादव स्थानिक उमेदवार होऊ शकतो, दुसरा कोण उमेदवार स्थानिक होऊ शकत नाही. आणि म्हणून हा विष प्रचार जो चाललाय लोकांमध्ये, हा विष प्रकार पेरण्याचं काम जे चाललंय ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे, तुम्ही आम्ही त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण आज हजारोच्या संख्येने तुम्ही आलात त्यामुळे हा ही गोष्ट सगळी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोहोचेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की अशा पद्धतीचा विषप्रकार जो चाललाय त्या विषप्रकाराला आपण बाजूला केलं पाहिजे. मध्यंतरी असं म्हटले इथले उमेदवार की बाबा मी आम्ही जी संस्था उभी केली ती संस्था आम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर केली. मी साक्षीदार आहे. मी स्वर्गीय गोविंदराव निकमांबरोबर ज्यावेळेला पवार साहेबांकडे जायचा त्यावेळेला निकम साहेब बरोबर चार पाच आणखी कामं घेऊन जायचे. ह्या संस्थेला मान्यता पाहिजे, त्या ठिकाणी कृषी विद्यापीठाला मान्यता पाहिजे, त्या डी एड कॉलेजला मान्यता पाहिजे. पवार साहेब तात्काळ त्याच्यावर त्या मंजुरी देऊन त्यांच्या संस्था उभा करायच्या. का तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला त्या ठिकाणी शिकण्याची सुविधा निर्माण व्हायला पाहिजे, हा उद्देश पवार साहेबांच्या मनामध्ये होता. परंतु हे जर सगळं केलेलं जर विसरत असतील तर उद्या तुम्ही आम्ही केलेली जी त्यांच्यासाठी कामं आहेत, त्यांच्यासाठी जे काम केलंय ते सुद्धा ते विसरले आणि पण स्वतःच्या स्वार्थासाठी पलीकडे गेले. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं जे लोक जातात त्यांना पुढच्या माणसाला ठेच बसावी, मागच्याला ठेच बसली पुढचा शाणा व्हावा, पुढच्याला हे ट्रेनिंग करू नये, म्हणून अशा लोकांना उद्याच्या निवडणुकीमध्ये घरी बसवल्याशिवाय तुमच्यासमोर पर्याय नाही. कारण अशी जर प्रवृत्ती वाढली तर आज चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयाच्या माणसाला या ठिकाणी त्या ठिकाणी गावोगावानी वाडी वाडीवर फिरावं लागलं नसतं. आज सकाळी आम्ही बघितलं, सकाळी आम्ही जायच्या अगोदर पवारसाहेब खाली येऊन बसले होते, लोकांना भेटत होते. तिथून आम्ही पाच सहा ठिकाणी गेलो, त्या त्या ठिकाणी पवारसाहेब त्या ठिकाणी गेले आणि परत या ठिकाणी सभेला आले. मला वाटतं की त्यांच्यानंतर झाल्यानंतर काय आणखी कार्यक्रम आहे का, म्हणजे एवढी जिद्द या मध्ये जर पवारसाहेब करू शकतात तर तुम्ही आणि फक्त त्यांच्या पाठीशी आपलं बळ उभं करण्याची, ताकद उभी करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी सांगेन की उद्याच्या निवडणुकीमध्ये जे प्रश्न काही लोकांनी मला प्रश्न सांगितला या ठिकाणी साहेब, एक मोठा प्रश्न असा आहे की फॉरेस्टच्या खात्यानं त्या ठिकाणी जो टॅक्स बसवलेला आहे किंवा दंड बसवलेला आहे. एखाद्यानं घरासाठी आम्ही कोकणामध्ये कोकण पद्धतीची घरं बांधतो, त्या ठिकाणी अजूनपर्यंत पारंपरिक कौलारू घर आहे. मग जर वाडवडिलांनी लावलेल्या करा त्या ठिकाणी परसामध्ये एखादा लाकूड किंवा एखादा वासा सायाचा आम्ही तोडला आणि त्याच्यामधून जर त्या ठिकाणी जर समजा घराला वापरला आणि जर हे फॉरेस्टच्या लक्षात आलं तर फॉरेस्ट त्या ठिकाणी अजूनपर्यंत हजार रुपये दंड होता, आता त्यांनी पन्नास हजार रुपये दंड केला आहे. तो दंड माफ व्हायला पाहिजे, तो दंड कमी व्हायला पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपल्या घराची उभारणी करता येणार नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याला आपलं घर बांधता येणार नाही, असे अनेक प्रश्न आहेत. पण हे प्रश्नाकडे लक्ष द्यायला आत्ताच्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांना वेळ नाही. त्यांना फक्त आम्ही पैसे केले, आम्ही पैसे करतो, आम्ही पैसे करतो. एक तर असं नेते नेते म्हटले काय पैसा काय तुझ्या बापाचा आहे काय? अरे पैसा आमच्या बापाचाच आहे, आमच्या भगिनीचा आहे, माझ्या भावाचा आहे, माझ्या बहिणीचा आहे, माझ्या मुलीचा आहे, माझ्या मुलाचा आहे. कारण या पैशातनं तुमच्या तिजोरीमध्ये पैसे जात आहेत. आज जीएसटीच्या माध्यमातून कुटुंबातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी जीएसटीचा टॅक्स भरतोय. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जी जी वस्तू आम्ही वापरतोय त्या प्रत्येक गोष्टीवर जीएसटी कापली जाते. हॉटेलमध्ये चहा प्यायला गेलो तरी त्या ठिकाणी जीएसटी येते, हॉटेलमध्ये जेवायला गेलो तरी त्या ठिकाणी जीएसटी येते. पायातली चप्पल घ्यायची झाली त्याच्यावर जीएसटी आहे, डोक्यावर टोपी घ्यायची झाली त्याच्यावर जीएसटी आहे, मोबाईल रिचार्ज करायला झाला त्याच्यावर जीएसटी आहे. या पद्धतीने जीएसटीचा टॅक्स एवढा जातोय की त्यातला एक टक्का सुद्धा तुम्ही आमच्या महिला भगिनीला, ज्या लाडक्या बहिणी म्हणतात त्यांना पंधराशे रुपये मिळत आहे, खिशातनं आमच्या दहा हजार रुपये काढताय, काय त्या पंधराशेचा उपयोग आहे? त्यापेक्षा यामध्ये कुठेतरी परिवर्तन करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य माणसाच्या गरजा आहेत, या गरजा त्या ठिकाणी व्यवस्थित उपाय करण्यासाठी येणाऱ्या उमेदवाराला आपण बहुमताला त्या ठिकाणी निवडून द्या. आणि पवार साहेबांचे हात या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला बळकट केला, लोकसभेला त्यांची त्यांची जागा दाखवून दिला, कारण एवढ्या वर्गणा केला तुम्ही आलात फक्त एकटे, बाकी कोण तुमच्याबरोबर येऊ शकला नाही निवडून. आणि तशाच पद्धतीनं तीच परिस्थिती उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि तीच मतदार त्या ठिकाणी निवडून होणार. म्हणून आज या ठिकाणी जो जनसमुदाय बघताय तो अजून एकही हरलेला नाही. परवा ते हरत होते. त्याचप्रमाणे सरपंच संघटनेची पण काही अडचणी आहेत, त्यांनी निवेदन साहेबांना पण दिलेलं आहे. त्या माध्यमातून साहेब निश्चितपणे त्याचा विचार करून मला खात्री आहे की ज्या ज्यावेळेला आम्ही पवार साहेबांकडे गेलो आणि पवार साहेबांची मेमरी अत्यंत शार्प मेमरी आहे. मी एकच उदाहरण फक्त त्यांनी माझे विचार थांबेल की ज्यावेळेला चौऱ्याहत्तर साली ज्यावेळेला निवडून गेलो आणि पंच्याहत्तर साली ज्यावेळेला पवार साहेबांकडे गेलो होतो आणि पवार साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना ज्यावेळेला पवार साहेब मंत्रालयामध्ये जायचे त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना एखाद्या लाईनीमध्ये उभे करायचे आणि लाईनीमध्ये उभं केल्यानंतर पवार साहेब आले की एकेकाचं निवेदन घ्यायचं, नजर टाकायची, एक मिनिट त्याच्याजवळ बोलायचे आणि दुसऱ्याला घेतो. माझ्या समोरच्या बाजूला एक बाई होती, ती महिला भगिनी त्या ठिकाणी आपलं निवेदन घेऊन आली होती. तिच्या मागच्या बाजूला मी गेलो होतो, आम्हाला इथे जिल्ह्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष नेमायचा होता. परंतु त्या बाईने सांगितले की साहेब मला पाच टाक्यांना त्या ठिकाणी राहायला सदनिका पाहिजे. साहेबांनी तिला प्रश्न प्रश्न विचारला, तुला आठ वर्षापूर्वी सदनिका दिली ती काय केली? म्हणजे साहेबांनी त्याला आठ वर्षापूर्वी ज्या बाईला सदनिका दिली ती साहेबांच्या त्यावेळेला लक्षात होतं. इतक्या पद्धतीने मेमरी असणारा नेता अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशामध्ये कोण असू शकत नाही. आणि म्हणून त्यांना दिलेलं निवेदन, त्यांना सांगितलेलं काम हे निश्चितपणे काम मार्गी लागतं. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी अनुभव आहे, आपल्यालाही तो निश्चितपणे येईल. आणि म्हणून आम्ही प्रशांत यादवने आम्ही असं वाटून घेतलंय की मंत्रालयाची कामं तुम्ही करा, इतकी सर्वसामान्य माणसाची जी कामं असतील, कोणाचा जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, कसलाही असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, मेडिकलचं काम असेल, हॉस्पिटलला रक्ताचं काम असेल, ही कामं सगळी मी करायला समर्थ आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची किती आलेली कामं असतील ती मी ऑफिसमध्ये बसून करेन. मंत्रालयाची कामं आणि तुम्हाला रोजगार मिळवून देण्याचं काम प्रशांत यादवसारखा कार्यकर्ता करेल, एवढंच आपल्याला आश्वासन या ठिकाणी देतो. आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मला मग काही लोक विचारत होते बुवा त्यांचे एवढे, त्यांनी सांगितले की फार मोठा मेळावा झाला. पण मेळावा कसा झाला तो मला माहिती आहे की मी चिपळूणमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष काढलेली आहे. आणि मग तुमच्या जागेची कॅपॅसिटी किती आहे म्हणून प्रशांत यादव मगाशी बोलले ते बरोबर आहे की बाबा हा ही सगळी गर्दी बघितल्यानंतर तुम्ही कुठं मेळावा घेणार आहात? तर ते मेळावा घेणार म्हणजे आता घरामध्ये घेणार, पण त्यांना बाहेर जायची आता काही संधी राहणार नाही. ते निश्चितपणे लोक त्याला उद्याच्या इलेक्शनमध्ये घरी बसवतील आणि आपला उमेदवार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवतील, हा विश्वास माझ्या आपल्या उपस्थितीवर निर्माण झाला आहे. आणि म्हणून आपल्याला मनपूर्वक मी आभार मानतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.